आणि आता आपण बघणार आहोत खूप इंटरेस्टिंग, ज्याच्याबद्दल निश्चितपणे तुम्हाला सर्वांना उत्सुकता असते की आपल्या राज्यात काय घडतंय, आपल्या राज्यामध्ये जे घडतंय ते आपल्याला ऐकायला आवडणार आहे आणि आपल्या राज्याचा निकाल जो आहे तो आणखीन इंटरेस्टिंग आहे. काँग्रेस आज जर लोकसभा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रातील मतांची टक्केवारी, आता याच्यामध्ये टक्केवारी दिली, जागा दिलेल्या नाही आहेत, केवळ टक्केवारी दिलेली आहे. आज निवडणुका झाल्या लोकसभा 2024, म्हणजे लोकसभा 2024ला ज्यावेळेला झाल्या त्यावेळेला मविआला मिळालेली मतं होती 44.25% आणि ऑगस्ट 2025मध्ये जर मविआला जी मतं मिळतील तर ती मतं आहेत 43%. म्हणजे आज निवडणुका झाल्या तर 1% केवळ फरक जो आहे तो महाविकास आघाडीला नुकसान जे आहे ते 1% आहे. महायुतीची जी मतं आहेत ती 43.86% होती लोकसभा 2024मध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, ती आता मला असं वाटतं की सॉरी मेमध्ये, आणि ती जी आहे ती मतं आता 48% झाली, जवळपास 43.86 म्हणजे 4-4.25% मतांचा फरक जो आहे तो पडलेला आपल्याला बघायला मिळतो. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं
Manikchand Oxyrich, proudly Indian.